दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर भागात एका खाजगी क्लासमध्ये केवळ बेंचवर बसण्याच्या वादातून एका दहावीच्या विद्यार्थ्याचा जीव घेतला गेला. मृत विद्यार्थ्याचं नाव यशराज गांगुर्डे असून वय अवघं पंधरा वर्ष. या घटनेनं संपूर्ण सातपूर परिसरात भीती आणि शोककळा पसरली आहे. बुधवारी क्लासमध्ये यशराज आणि त्याचे दोन अल्पवयीन मित्र फक्त बेंचवर बसण्याच्या कारणावरून वादात गेले. तो वाद त्या ठिकाणी थांबला नाही. क्लासच्या आवारात वाद परत उफाळला आणि त्याच्या दोन मित्रांनी मिळून यशराजला लाथाबुक्क्यांनी आणि हातानं बेदम मारहाण केली. मारहाणीचं रूपांतर इतकं तीव्र होतं की यशराज जागीच कोसळला. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सातपूर पोलिसांनी दोनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. ही घटना केवळ सातपूरची नाही, ही समाजाला हादरवणारी आणि विचार करायला लावणारी घटना आहे. शाळा, क्लासरूम आणि मैत्रीचं रक्षण करायचं असेल तर आता सजग व्हायला हवं. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.